नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जयंत पाटलांनीही शरद पवारांना बाय बाय केलाय काय? जयंत पाटलांच्या बॅनरवरून शरद पवार गायब. जयंत पाटलांनीही शरद पवारांना बाय बाय केलंय काय? जयंत पाटलांच्या बॅनरवरून शरद पवार गायब झाले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जतमध्ये अनेक ठिकाणी शहरात बॅनर लावण्यात आले, पण त्यांच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटोच नसल्याने चर्चेला ऊत आलाय. महाराष्ट्रात राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस हे तिन्ही पक्ष फुटलेले आहेत. भाजपा रोज एक एक करत विविध पक्षांना फोडत आहे. अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंडखोरी करत भाजपच्या मदतीने पक्ष ताब्यात घेतला. काही दिवसांपूर्वी जयंत पाटील ही राष्ट्रवादी सोडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. तसेच त्यांच्यासाठी अर्थ खातेही राखून ठेवलं असल्याचं बोललं जात होतं. मात्र आज जत तालुक्यातील त्यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवर शरद पवारांचे फोटो नसल्याने एकच खळबळ माजली आहे. जयंत पाटील ही राष्ट्रवादी सोडणार की काय असा प्रश्न उपस्थित केला जातो. जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये विविध ठिकाणी शुभेच्छा फलक लावण्यात आले, परंतु या शुभेच्छावरती अनेक आजी आणि माजी पदाधिकाऱ्यांचे फोटो आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार जत तालुका असा उल्लेख आहे, परंतु शरद पवार यांचा फोटो नसल्याने सर्वत्र यांची चर्चा सुरू आहे. याबरोबर तालुक्यात नव्याने अजित पवार गटांचे खंदे समर्थकांचं नेमणूकही करण्यात आले. तसेच अजित पवार गटाकडून संबंधित तालुका अध्यक्ष सुनील पवार यांना जिल्हा लेव्हलला एक पद दिलं जातं. याबाबत तालुक्यातील सर्वच पक्षात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा फोटो नसल्याने चर्चा केली जाते. गेल्या काही दिवसांपूर्वीच याबरोबर जयंत पाटील यांचे खंदे समर्थक व सांगली महानगरपालिकेचे बावीस नगरसेवकांचा ताफा हा अजित पवारच्या गटात गेलाय, त्यामुळे संशय व्यक्त केला जात आहे.